नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. स्वतःची प्रसिद्धी दुसऱ्याची बदनामी,धनंजय मुंडे दमानिया यांचे सर्व आरोप फेटाळले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले. यावेळी अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचाराचा घोटाळा उघड करत मोठा गौप्यस्फोट केला. इतकंच नाही तर पुराव्यानिशी आरोप करत अंजली दमानिया यांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांवर मंत्री धनंजय मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया देत सर्व आरोप फेटाळून लावले. मंत्री धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत अंजली दमानियांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपावर स्पष्टीकरण देत अंजली दमानिया यांचा उल्लेख बदनामिया असा केला आहे. माझं मीडियाला चॅलेंज आहे, अंजली बदामियांनी बदनामी करण्यापलीकडं एकतरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात, देशात कुठेतरी टिकलाय का, सत्य झालाय का, असा सवाल धनंजय मुंडेंनी उपस्थित केला. जी प्रक्रिया राबवली गेली ती पूर्व मान्यतेनंच राबवली गेली. त्यामध्ये विविध कंपन्यांकडून स्पर्धात्मक दर मागवले होते. त्यात जास्तीत जास्त कंपन्यांनी सहभागी व्हावं म्हणून निविदा प्रक्रियेला दोनदा मुदतवाढ दिली. कोणी दोन वेळा मुदतवाढ देईल का, असा सवालही धनंजय मुंडेंनी केला.
ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी केलेले आरोप हे केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही, आपण मागचे आज 58 आम्ही दिवसच मोजतोय, मागच्या 50 दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत. त्यातला एकही आरोप आत्तापर्यंतचा, म्हणजे आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहते ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एक आरोप असाच त्यांनी केला होता की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये की जे हत्यारे काही आरोपी जे पकडायचे राहिले होते त्यांचा मर्डर झाला. म्हणजे असे सनसनाटीखेज आरोप करायचे, धादान खोटे आरोप करायचे आणि स्वतःची प्रसिद्धी आणि दुसऱ्याला बदनाम करायचे, याच्या पलीकडं यातही मला दुसरं काही आणखीनही आढळून येत नाही. आता एकूणच हा सबंध आज 58वा दिवस आहे की माझ्यावर मीडिया ट्रायल चालू आहे. का चालू आहे, कशामुळे, कोण चालवतं मला माहीत नाही, पण या बाबतीत आज जे त्यांनी आरोप केलेत यामध्ये एक पहिली बाब, डीबीटीत काय असावं आणि काय नसावं, कोणतीही बाब डीबीटी मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी त्यावेळेस मी असताना माननीय मुख्यमंत्री यांचे आहेत.
आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा याच कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय मुख्यमंत्र्यांच्या ही बाब सादर करून त्यांच्या पूर्वमान्यतेने ही प्रक्रिया अंतिम केलेली आहे.